Satpur परिसरातील महादेववाडी परिसरात काही दिवसांपूर्वी पेट्रोलच्या कॅनवरून चारचाकी वाहन गेल्याने भीषण आग लागली होती. या आगीत एकाच कुटुंबातील चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मात्र या घटनेत गंभीर भाजलेल्या दीड वर्षाच्या चिमुरड्याची वीस दिवसांपासून सुरू असलेली मृत्यूशी झुंज अखेर काल संपली. मुंबईत उपचार सुरू असताना भावेश दोभाडे या चिमुरड्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्या जाण्याने परिसरात पुन्हा एकदा शोककळा पसरली आहे. ही घटना त्या दिवशी घडली होती जेव्हा महादेववाडी परिसरात रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाच्या फांद्या छाटण्याचे काम सुरू होते. दरम्यान रस्त्याच्या कडेला ठेवलेल्या पेट्रोलच्या कॅनवरून एक चारचाकी वाहन गेल्याने त्याचे झाकण उघडले आणि पेट्रोल उडून शेजारी बसलेल्या कैलास दोभाडे यांच्या अंगावर गेले. क्षणात आग भडकली आणि या भीषण आगीत एकाच कुटुंबातील पाच जणांचा जीव गेला. ग्रामस्थांकडून ठेकेदार आणि संबंधित कर्मचाऱ्यांच्या बेफिकिरीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून जबाबदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. महादेववाडीतील या घटनेने पुन्हा एकदा ठेकेदारांच्या निष्काळजीपणाकडे प्रश्नचिन्ह उभे केले आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.